आज आम्ही या यात्रेचं नाव जनसन्मान यात्रा हे ठेवण्याचं महत्त्वाचं कारण लोकशाहीवरचा आमचा दृढ विश्वास आणि ज्या वेळेला काही योजना अजितदादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून या ठिकाणी दिल्यात, त्या योजना जनतेच्यापर्यंत पोहोचवाव्यात, हा सुद्धा एक तऱ्हेचा जनतेचा सन्मान आहे. म्हणून आम्ही जनसन्मान यात्रा अशा पैचा यात्रेला संबोधित त्या ठिकाणी करतो आहोत. अजितदादांनी यावेळेला हा 10वा अर्थसंकल्प मांडलेला आहे. या राज्यामध्ये 10वा अर्थसंकल्प मांडण्याची दुर्मिळ अलौकिक अशी संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली आणि 10 अर्थसंकल्प मांडत असतानाच राज्याची आर्थिक स्थिती, आर्थिक घडी जराही विस्कटणार नाही याची खबरदारी घेत आर्थिक शिस्तीचं सुद्धा नवीन पर्व अजितदादांनी महाराष्ट्राच्या सरकारच्या अर्थकारणामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने केलं. पण अशा वेळेला लोकशाहीवरचा दृढ विश्वास असल्यामुळे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवरती आम्हा सर्वांचं तितक्याच पद्धतीने सर्व प्रादेशिक भागातल्या विभागातल्या अनेक गोष्टीचं सखोल माहिती असल्यामुळे आपण काय लोकाभिमुख योजना अजितदादांनी त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. हे करत असतानाच ज्या योजना या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी मांडण्यात आल्या, या काही जनतेवरती किंवा कोणावरती मेहरबानी किंवा उपकार नाहीत. या राज्यातल्या जनतेने आम्हाला प्रेम आणि विश्वास दिला, ज्या विश्वासाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आम्ही सारेजण त्या ठिकाणी काम करत आलो. अजितदादा त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावरती काम करत आले, वेगवेगळे विभाग त्यांनी समर्थपणाने सोपवले. त्याच्यामुळेच या 35 वर्षाच्या त्यांच्या राजकीय जीवनातलं आपण जर काय मागोवा घेतला तर जनतेचा हित आणि जनतेच्या हिताला प्राधान्य याच गोष्टीवरती त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी भर ठेवलेला आहे. ही योजना, ही संबंध जनसन्मान यात्रा संबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाईल आणि या जनसंवाद यात्रेची सुरुवात ही आम्ही नाशिकपासून त्या ठिकाणी करणार आहोत. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने समाजातल्या सर्वच घटकांशी थेटपणाचा संवाद दादांचा त्या ठिकाणी होईल. योजनांच्या पुरता केवळ सीमित राहणार नाही. योजना आहे त्या योजनेच्या निमित्ताने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना नेमकं काय अपेक्षित आहे, त्यांच्या भावना नेमकं काय आहेत हे जाणून घेणं आणि राज्य सरकारच्याकडून या योजनांची प्रभावीपणाने अंमलबजावणी करण्यासाठी अधिक काटेकोरपणाने प्रशासनाला सूचना देऊन त्याची अंमलबजावणी करणं हा भाग त्याच्यामध्ये असेलच, पण याच्याखेरीज समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी संवाद करण्याचा हा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे. आणि ही संबंध यात्रा महाराष्ट्रामध्ये हायब्रिड मॉडेलमध्ये त्या ठिकाणी होईल. आणि या संबंध यात्रेच्या दरम्यान प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 2 किंवा 3 आम्ही सभा किंवा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवणार आहोत, ज्याच्यामध्ये एखाद्या मोठ्या हॉलमध्ये, कारण पावसाचे दिवस आहेत, पर्जन्यकाळ पाऊस काळसुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगला होतो आहे, त्याच्यामुळे बळीराजा सुकावला आहे, काही ठिकाणी अधिक पर्जन्यवृष्टी झाली त्याच्यामुळे काही नुकसान झालेलं आहे. पण तरीसुद्धा महिला, युवक, शेतकरी, आदिवासी आणि उपेक्षित घटकांशी दादांचा संवाद त्या ठिकाणी राहील आणि हा संवाद होत असताना त्यांच्या मनातल्या असलेल्या भावना समजून घेत अधिक प्रभावीपणाने राज्य सरकारच्या यंत्रणेच्या मार्फत या साऱ्या काही गोष्टी कशा उत्तम पद्धतीने पोचू शकतील हा आमचा सर्वांचा दादांचा त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न राहील. संघटना म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने या संबंध जनसंवाद यात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभागी निश्चितपणाने होईल. आणि ही जनसंवाद यात्रा ही 8 ऑगस्टला सुरू होईल आणि त्याच्यातला पहिला टप्पा 31 ऑगस्टला संपेल आणि त्याच्यानंतर मग नंतरच्या कालावधीमध्ये उरलेले विभागसुद्धा त्या ठिकाणी होतील. उत्तर महाराष्ट्राच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भ असं 31 ऑगस्टपर्यंतच्या यात्रेचं त्या ठिकाणी स्वरूप आहे, जी पूर्णपणाने त्याची प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही कशाबद्दल करणार आहोत त्याची माहिती आपल्याकडे त्या ठिकाणी दिली जाणार आहे. 15 ऑगस्टला पश्चिम महाराष्ट्रातली यात्रा त्या ठिकाणी सुरू होईल, हे पुणे जिल्ह्यातील. 22पर्यंत मग ती मुंबईमध्ये पोचेल आणि 26 ऑगस्टला आम्ही विदर्भामध्ये त्या ठिकाणी त्याची सुरुवात होईल. पहिल्या यात्रेमध्ये आम्ही सलगपणाने 5 दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. 8 तारखेला जी यात्रा सुरू होईल या गुरुवारी, ती 3 जिल्ह्यांतून जाईल आणि याच्यामध्ये दिंडोरी, देवळाली, सिन्नर, निफाड, येवला, कळवण, चांदवड, धुळे, अमळनेर, कोपरगाव, मालेगाव असं या सगळ्या पट्ट्यातून आम्ही ती यात्रा त्या ठिकाणी करणार आहोत. आणि ही संबंध यात्रा केवळ आमच्या विधानसभा सदस्यांच्या पुरता सीमित नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार हे तर आमचा महत्त्वाचे नेते त्या त्या विधानसभा मतदारसंघातील आहेत, पण कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांच्या बरोबर जनतेचा सन्मान, जनतेशी संवाद, सर्वसामान्य जनतेशी संवाद हा आमचा त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. या दौऱ्यामध्ये एक प्रामुख्याने गोष्ट आम्ही ठरवलेली आहे की दौऱ्याच्या प्रत्येक दिवशी संध्याकाळी आमचे जे युतीतले मित्रपक्ष आहेत, शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे, संध्याकाळच्या वेळेला काही वेळ राखून भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेचे त्या परिसरातील काही आमदार असतील, पक्षाचे प्रमुख जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, इतरही काही त्या त्या पक्षाचे नेते असतील, त्यांच्याशी सुद्धा जवळपास एक तास दीड तास संवाद आम्ही करत महायुतीचं सुद्धा एक सौहार्दाचं वातावरण राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्यावेळेला जातात त्यावेळेला महायुतीतील प्रत्येक घटक पक्षाशी आणि इतरही आमचे मित्र पक्ष आहेत, ज्या ज्या ठिकाणी मित्र पक्षाचा इतर मित्र पक्षांचा प्रभाव असेल, हे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सोडून त्या त्या ठिकाणी सुद्धा इतर मित्र पक्षांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित करू, जेणेकरून त्यांच्याजवळ सुद्धा आम्हाला सन्मान संवाद त्या ठिकाणी त्या निमित्ताने करता येऊ शकतो आहे. ही जी यात्रा सुरू होते आहे, ज्याचं मी आपल्याला मगाशी सांगितलं की नाशिकपासून सुरू होते आहे आणि 8 तारखेला त्याची सुरुवात दिंडोरी, देवळाली या मतदारसंघातून होईल. मग निफाड, येवला, सिन्नर अशा पद्धतीचं संबंध यात्रेचं स्वरूप त्या ठिकाणी आहे आणि ते आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला देण्यात येईल. ही जी काही जनसन्मान यात्रा आहे ही निवडणुकीच्या केवळ नजरेसमोर ठेवून केलेली यात्रा नाही. या राज्यभरामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, वेगवेगळ्या नेतृत्वांनी आपापल्या परीने यात्रा जरूर त्या ठिकाणी केल्या असतील, पण जनसन्मान यात्रेचा उद्देशच आहे की जनता ही आमचं दैवत आहे आणि त्या जनतेपुढे जाणं, जनतेसाठी केलेल्या योजना, ठळकपणाच्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना असेल, शेतकऱ्यांचा सन्मान करत त्यांचा शेतीपंपाचं माफ केलेलं वीज असेल, ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणाने कर्जफेड केलं त्यांना 50,000चं प्रोत्साहनपण अनुदान असेल, युवक युवतींच्यासाठी प्रशिक्षणार्थी वेतन 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपयापर्यंत प्रतिमहा अशी 10,000 कोटी रुपयाची त्या ठिकाणची योजना असेल, मुलींचं पदव्युत्तर शिक्षणापर्यंतचा मोफत खर्च हे करण्याच्या संदर्भात असेल आणि भुजबळ साहेबांच्या विभागाच्या मार्फत अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत 3 गॅस सिलेंडर जे काही दिले जाणार आहे ती योजना असेल, अशा या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना या संबंध जनतेच्यासाठी जे काही दिलेल्या आहेत त्या थेटपणाने जनतेपर्यंत पोचवाव्यात, अंमलबजावणी त्याची विशिष्ट कालावधीमध्ये त्या ठिकाणी करावी, अशाच हेतूने ही जनसन्मान यात्रा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. या यात्रेचा किंवा पत्रकार परिषदेचा मूळ हेतू आपल्या सर्वांच्या समोर मी या ठिकाणी ठेवला. आपण काही संवाद करत असेल तर आपण करावा अशी विनंती आहे.
जनसन्मान यात्रा सुरू होते, याच्यामध्ये सुरुवातीला
ठीक आहे, हिंदी बोल.
माझी लाडकी बहीण
अच्छा, एक मिनिट, एक त्यांना हिंदीत एक एक थोडा.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजीत दादा पवार राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से जन सम्मान यात्रा पूरी महाराष्ट्र में शुरू कर रहे हैं. 8 अगस्त से ये यात्रा की शुरुआत नासिक से वहाँ पे हो जाएगी. नासिक, नगर, धुलिया, जलगांव ये ज़िले में जाएगी. उसके बाद 15 अगस्त को वेस्टर्न महाराष्ट्र में उसकी शुरुआत हो जाएगी. पुणे से लेकर वो मुंबई तक आएंगे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणा से लेकर वो यात्रा 22 अगस्त तक हम पूरी करेंगे. उसके बाद विदर्भ में ये जनसन्मान यात्रा वहाँ पे जाएगी. वो नागपुर से लेकर पूरी लगातार 5-6 दिन का प्रोग्राम हमने सब तय वहाँ पे किया है. वो आप सारे को सर्कुलेट करने की कोशिश हम यहाँ पे करेंगे. अजीत दादा ने उनकी राजकीय जीवन में 10 बजट पेश किए हैं. लगातार नहीं हो गए, कई खंडित हो गए थे, लेकिन एक महत्वपूर्ण बात आपके सामने नज़र लाने की मैं कोशिश करता हूँ. केवल एक ही व्यक्ति है जिन्होंने 10 बजट इस महाराष्ट्र में पेश किया है. बजट पेश करते वक्त महाराष्ट्र की आर्थिक स्थिति, जो कुछ इकोनॉमिकल डिसिप्लिन रहता है, वो जरा भी इधर उधर न करके उन्होंने सब पूरी महाराष्ट्र के लिए बहुत सारी योजनाएं उसमें दी दी हैं. आज महायुति की तरफ से, एनडीए की तरफ से जो कुछ योजनाएं इस बजट में पेश की गई हैं, उस योजना जनता कर लेके लेके जाने का इस जनसन्मान यात्रा का प्रमुख उद्देश्य वहाँ पे है. हम जाएंगे वहाँ, दादा जाएंगे, महिलाओं के साथ, युवाओं के साथ, किसानों के साथ संवाद वहाँ पे करेंगे. उनके मन में कोई योजना के बारे में कोई तकरार होगी, कोई और शंका हो जाएगी तो उसका निरसन करने की कोशिश भी वहाँ पे करेंगे. प्रशासन की तरफ से इस योजना की अमलबजावनी करने के लिए पूरी ताकत से वो तो काम करने की, उनका एडमिनिस्ट्रेशन कैसा है आप सारे को जानकारी है. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सब वरिष्ठ नेता, मिनिस्टर्स, विधायक इस यात्रा में शामिल हो जाएंगे, लेकिन हम इस यात्रा को पार्टी के तक सीमित नहीं करना चाहते हैं. उस यात्रा के हर दिन शाम में एक घंटा हमारे सहयोगी दल जो है महायुति के, भाजपा के हो, शिवसेना के हो, इस डिस्ट्रिक्ट के कोई विधायक, उनके ज़िले के अध्यक्ष, राज्य के कोई पदाधिकारी हो, उनके साथ भी डायलॉग करने का हमने उसमें तय किया है. उन सब लीडरों के साथ भी हम शुरू में संपर्क करेंगे ताकि वो भी एक घंटा जब अजित दादा उनके साथ संवाद करेंगे तो उपस्थित रह सकते हैं. ये प्रमुख पार्टी के अलावा जो कुछ हमारे और अलायंसी पार्टियां हैं, उनको भी जहाँ जहाँ उनका बल स्थान है उधर भी उनके साथ हम संवाद करेंगे, ताकि महायुति की तरफ से एक डायलॉग जनता के साथ जब राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ हम करते हैं, तब एनडीए के सब घटक पक्ष को लिए पक्षों को भी इसमें विश्वास में लेने की हम कोशिश कर रहे हैं.
योजना, योजना सांगा ना.
तटकरे साहेब, आधी अजितदादांचं जॅकेट,
लाडकी बहीण योजना,
योजना में हं?
आधी झालं
योजना सांगा.
सांग, सांग, सांग. हं?
आधी अजितदादांचं गुलाबी जॅकेट, त्याच्यानंतर आता या पूर्ण यात्रेचं डिझाईन किंवा थीम कलर हा गुलाबी दिसतोय. जास्तीत जास्त महिलांना, वोटर्सना आकर्षित करण्यासाठी थीम ठेवली आहे का? गुलाबी गणित काय आहे राष्ट्रवादीचं?
असं आहे, याच्यातलं वेगवेगळ्या वेळेला उत्तरं देऊन झाली. स्पष्टपणाचं आहे की आम्हाला जनतेपर्यंत पोचायचं आहे. विकासाच्या कामाच्या मुद्द्यावरतीच आम्ही महाराष्ट्रामध्ये पुढच्या कालावधीमध्ये काम करणार आहोत. यापूर्वीसुद्धा आम्ही सगळेजण व्यासपीठावरती बसलेले आम्ही प्रत्येकजण विकासासाठीच नेहमी सत्ता आणि सत्तेच्या माध्यमातून जनतेच्यापर्यंत विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला
सर, योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मात्र पोस्टरवरती सगळीकडून मुख्यमंत्री हा शब्द गायब झालेला दिसतो.
त्यामध्ये गुलाबी रंगच का?
आहे. असं काय वेगळं वाटण्याचं काही कारण नाही त्याच्यामध्ये. ही मुख्यमंत्री लाडकी बहीण अशीच योजना आहे.
GR मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना उल्लेख आहे.
नाही, पण वारंवार त्यावर सुद्धा टीका होते की मुख्यमंत्र्यांचा तिरस्कार आहे का, मुख्यमंत्री नावडते झालेत का राष्ट्रवादीला?
आपल्या मनामध्येच ही शंका आहे, जनतेच्या मनात कोणाच्या मनात शंका नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा महायुती म्हणून आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. सकारात्मक भूमिकेवरतीच, विकासाच्या मुद्द्यावरती जनतेपर्यंत आम्ही पोहोचतो आहोत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथराव शिंदे, अजितदादा यांचाही संयुक्तपणाचा दौरा पुढच्या कालावधीमध्ये नियोजित होणार आहे. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही ही जी काही जनसन्मान यात्रा जी अभूत